Chikhaldara तालुक्यातील चुरणी ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय व दंतरोग आणि नेत्र तपासणी मोतीबिंदू नेत्र शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले. मेळघाट विभागातील ग्रामीण रुग्णालयात चुरणी येथे वीस ते तीस या कालावधीमध्ये वैद्यकीय व दंतरोग आणि नेत्र तपासणी मोतीबिंदू नेत्र शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मेळघाटातील दुर्गम व अतिदुर्गम भागातील आदिवासी रुग्ण व मध्य प्रदेश राज्यातील रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी पूजा राहुल येवले, जिल्हा परिषद सदस्य हतरू सर्कल यांनी अध्यक्षस्थान भूषवले. तसेच रामकली राजीव भुसुम, पंचायत समिती सदस्य चिखलदरा, सुमिता राजीव दारसिंबे, सरपंच ग्रामपंचायत चुरणी यांची उपस्थिती लाभली. तसेच डॉक्टर अजित गवडी, अतिरिक्त उपसंचालक आरोग्य अकोला मंडळ यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. शिबिराच्या कालावधीमध्ये एकूण सतराशे दहा रुग्ण तपासणी दंतरोग, स्त्रीरोग, बालरोग, जनरल मेडिसिन, जनरल शस्त्रक्रिया, नाक, कान, घसा, नेत्ररोग व अस्थिरोग या सर्व प्रकारातील एकूण एकशे त्र्याण्णव शस्त्रक्रिया करण्यात आल्या व त्यात कॅन्सर रुग्णांना सुद्धा तपासून तसेच रुग्णांना संदर्भ सेवा देण्यात आल्या. तसेच एका कर्करोग रुग्णाला बायोप्सी घेऊन त्यांचा नमुना तपासणीकरिता संदर्भ सेवा रुग्णालय amravati येथे पाठवण्यात आले. या शिबिरात एकशे त्र्याण्णव पैकी हर्नियाचे मेजर ऑपरेशन सात, हायड्रोसल एक, मायनर सर्जरीचे एकूण चौपन्न ऑपरेशन, हाडांचे सात ऑपरेशन झाले. दंतरोगाचे एकूण छप्पन ऑपरेशन झाले. डोळ्यांचे मोतीबिंदू व इतर मिळून एकोणपन्नास ऑपरेशन झाले. स्त्री नसबंदी टाका शस्त्रक्रिया एकूण एकोणवीस करण्यात आले. एकूण एकोणतीस रुग्णांना संदर्भ सेवा देण्यात आली. त्यामध्ये दोन कर्करोगांचे रुग्ण सुद्धा होते. एकूण भरती एकशे सहा रुग्णांना करण्यात आले. राष्ट्रीय स्वच्छता अभियान अंतर्गत सूचना देऊन मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरामध्ये जनरल सर्जन व कॅन्सर तज्ज्ञ doctor Umesh Agarwal, general surgeon doctor Rekha Gajrarwar, doctor Vaibhav Patil physician, doctor Phulchand Jamkar, doctor Bagawale भूलतज्ज्ञ, doctor Jawarkar, doctor Dasarwar बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर तुलसीदास भिलावेकर नाक कान घसा तज्ज्ञ, डॉक्टर पी डी कावरे दंतरोग तज्ज्ञ, डॉक्टर नामदेव वर्मा नेत्ररोग तज्ज्ञ, डॉक्टर प्रवीण मुरले अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर एस एन धुर्वे यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच डॉक्टर महेश भुसुमकर व doctor Rekha Khakre M S O यांनी संदर्भ सेवेचे काम उत्कृष्टरित्या पार पाडले. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.